गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई म्हणजे Confederation of Real Estate Developers Association of India ही भारतातील रिअल इस्टेट विकासकांची एक सर्वोच्च संघटना आहे. क्रेडाई विकासकांची समस्या आणि अडचणी मांडते, धोरणात्मक बदल सुचवते आणि विकासकांना एकसंध आवाज देण्याचं काम करते. रिअल इस्टेट क्षेत्रासाठी उपयुक्त धोरण आणि नियम तयार करण्यासाठी क्रेडाई संघटना सरकारला मोठी मदत करते. एकवीस राज्यांमधील दोनशे सतरा शहरांमध्ये तेरा हजार विकासकांसह क्रेडाई विविध मंत्रालयांना त्यांच्या सदस्यांचे विचार सादर करून सार्वजनिक धोरण निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावत आली आहे. त्याचबरोबर बांधकाम व्यावसायिक, बांधकाम साहित्य विक्रेते आणि बांधकाम कामगारांना योग्य त्या संधी प्राप्त होतील यासाठी उपाययोजना करण्यासाठी क्रेडाई महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आली आहे. पंढरपुरात देखील क्रेडाई पंढरपूर शाखेकडून बांधकाम व्यावसायिक आणि या व्यवसायाशी संबंधित घटकांसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली गेली. मागील काही वर्षात क्रेडाई पंढरपूर शाखेनं आपली सामाजिक बांधिलकी लक्षात घेत बांधकाम कामगारांसाठी नोंदणी शिबिरे, आरोग्य तपासणी, भांडी संच वाटप आणि विविध विकासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन शिबिराचं देखील आयोजन केल्याचं दिसून आलं. तर पंढरपुरातील रेल्वे मैदानात भव्य असा क्रेडाई एक्स्पो या प्रॉपर्टी प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याचीच दखल घेत नुकतेच संभाजीनगर येथे क्रेडाई पंढरपूरचा विशेष गौरव देखील करण्यात आला होता. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पंढरपुरात क्रेडाई पंढरपूरच्या शाखेचा पदग्रहण सोहळा येथील भक्ती पॅलेस मनमाडकर मठ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते तर आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. विशेष बाब म्हणजे पंढरपूर क्रेडाईच्या या पदग्रहण सोहळ्यास क्रेडाई Maharashtra चे अध्यक्ष प्रफुल्ल तावरे यांच्यासह क्रेडाई Maharashtra संघटनेचे विविध पदाधिकारी हे उपस्थित होते. तर सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्यासह राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी क्रेडाई पंढरपूर शाखेचे नूतन पदाधिकारी अध्यक्ष आशिष शहा, उपाध्यक्ष शार्दूल नलबिलवार, सेक्रेटरी शशिकांत सुतार, सहसचिव शरदचंद्र कुलकर्णी, खजिनदार महेश आराध्ये, संपर्क प्रमुख मिलिंद वाघ, महिला विभागाच्या समन्वयक श्रिया शिरगावकर, क्रेडाई युथ विंगचे समन्वयक यश देशपांडे या पंढरपूर क्रेडाई शाखेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्याचे प्रास्ताविक करताना मावळते अध्यक्ष अमित शिरगावकर यांनी प्रास्ताविक केलं, तर प्रमुख अतिथी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, क्रेडाई Maharashtra संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्ल तावरे, कल्याणराव काळे, क्रेडाई पंढरपूर शाखेचे नूतन अध्यक्ष आशिष शहा आदींनी आपले मनोगत व्यक्त केलं. क्रेडाई पंढरपूरच्या या पदग्रहण सोहळ्यास क्रेडाई पंढरपूर शाखेचे विविध पदाधिकारी, सदस्य तसेच बांधकाम साहित्य तसेच बांधकाम क्षेत्राशी संबंधित विविध व्यावसायिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या पंचवीस सत्तावीस या पदग्रहण समारंभात उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रशांत मालक परिचारक, तसेच आपले समाधानदादा पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आत्ताच येऊन गेलेले आहेत. Maharashtra चे अध्यक्ष प्रफुल्लजी तावरे, नॅश क्रेडाई Maharashtra चे उपाध्यक्ष विद्यानंदजी बेडेकर, शशिकांतजी जिद्देमुनी साहेब, क्रेडाई Maharashtra चे सेक्रेटरी आशिषजी गोकर्णा ट्रॅव्हलमध्ये आहेत, एखाद्या वेळेस येतील. सोलापूर, इचलकरंजी, जयसिंगपूर, तसेच त्याचे क्रेडाई अध्यक्ष, मेंबर्स, क्रेडाई Maharashtra चे खजिनदार सुरेंद्रजी मोहिते साहेब, क्रेडाई सर्व परिवार व उपस्थित असलेल्या प्रेस, पत्रकार बंधू भगिनींनो, आज माझ्या अध्यक्ष कार्यकाळाचा शेवटचा आणि नवीन नेतृत्वाचा सुरुवातीचा दिवस आहे आणि हा अभिमानाचा आहे, कारण का तेवीस पंचवीस ही दोन वर्ष माझ्याकडे टेन्युअरला आली आणि सर्वात सुखक्षण होता की कल्याणराव काळे साहेब आणि प्रशांत मालक हे आमच्या तेवीसच्या पदग्रहण समारंभास उपस्थित होते. दोन हजार तेरा साली आम्ही क्रेडाईची स्थापना केली. आप्पा राऊत, तुकाराम राऊत यांच्या अध्यक्षतेखाली पहिली क्रेडाईची स्थापना झाली व त्यावेळेला आमचे सर्वसाधारण बारा मेंबर होते. त्यानंतर दुसरे आमचे अध्यक्ष आर बी जाधव साहेब, मुकुंद कर्वे यांनी क्रेडाईची मोठ बांधली व आज तेवीस पंचवीसला हा टेन्युअर संपताना जवळपास आमचे आत्ता अठ्ठेचाळीस सभासद आहेत. एवढी मोठी स्ट्रेंथ झालेली आहे आणि सर्व पंढरपूरच्या विकासात आमचे आम्ही धडाडीनं काम करतो, एकत्रितपणे काम करतो.
याच्यात बरेच दोन वर्षात मला आम्ही सेमिनार्स घेतले, बरेच कार्य केले. याच्यात विकासासाठी भर घालण्यासाठी रेरा, जी एस टी याचे आम्ही सेमिनार घेतलेले आहेत. तसेच सी एस आर ॲक्टिव्हिटी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या या समाजाला काहीतरी देणार आहोत. याच्यासाठी आपण पर्यावरणासाठी जवळपास आम्ही ह्या वर्षात पाचशे झाडं लावलेली आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्याचं संगोपनही चालू आहे. म्हणजे नुसतं झाडं लावून थांबलेलं नाही आहे, त्याचे ट्री गार्ड्स दिलेले आहेत आणि प्रत्येक त्या झाडांचं आम्ही संगोपन पण आम्ही प्रत्येक आमच्या फर्मने घेतलेलं आहे. सर्वात हे महत्त्वाचं म्हणजे कामगार. आपल्या कामगारांचं आपण आपण एक कुटुंबात त्याला सामील करून घेतो आणि त्याचं आपण त्याची निगा राखली पाहिजे, त्याची देखरेख केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही लेबर कॅम्प्स घेतले. जवळपास आम्ही या दोन वर्षात दोन वेळा लेबर कॅम्प घेतले आणि क्रेडाई Maharashtra चा एक उपक्रम आलेला होता की तुम्ही लेबर नोंदणी करा, रजिस्टर्ड रजिस्ट्रेशन करा. यानुसरून आम्ही जवळपास लेबर रजिस्ट्रेशन आमच्या आमच्या साईटवरती किंवा बाहेरनं जे आमच्याकडे काम करतात त्या सर्व कामगारांचे रजिस्ट्रेशन ड्राईव्ह आम्ही घेतला आणि मला अभिमान सांगतो की आम्ही सहाशे कामगारांचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि सर्व रजिस्ट्रेशन करून प्रशांत मालकाच्याच हस्ते भांडी वाटपाचा पण आम्ही जून जुलैमध्ये कार्यक्रम घेतलेला होता. त्याच वेळा आम्ही त्यांचं आरोग्य शिबिर घेऊन सर्व त्यांची तपासणी करून घेतलेली होती. सर्वात ह्या दोन वर्षाच्या काळात एक आम्ही शिवधनुष्य उचलायचं ठरवलं होतं, म्हणजे गृहोत्सव. पंढरपूरमध्ये याच्या आधी आम्ही गृहोत्सव वास्तू एक्झिबिशन घेतलेलं नव्हतं आणि तो आम्ही मागच्या वर्षी घ्यायचं ठरवलं. दोन महिने आम्ही अथक परिश्रमानंतर रेल्वे ग्राउंड, पंढरपूरच्या रेल्वे ग्राउंडवर आम्ही एक्झिबिशन करायचं ठरलं आणि तावरेसाहेब आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की पहिल्याच एक्झिबिशनला शंभर स्टॉल आम्ही घेतलेले होते. म्हणजे आम्ही पहिल्यांदा चाळीस स्टॉलला सुरुवात केली, बाबा चाळीस स्टॉल जमेल आपण बघूया, करत करत पंढरपूर आमच्या सप्लायर्सने वगैरे एवढा उत्कृष्ट प्रतिसाद दिला की आम्ही शंभर स्टॉलचं एक्झिबिशन भरवलं आणि जवळपास पंचवीस हजार लोकांनी त्याला भेट दिली आम्हाला आणि त्याचा फायदाही आम्हाला प्रत्येक आमच्या सभासदाला झाला. म्हणजे त्यात प्लॉटिंग जे होते, बंगलो स्कीम होत्या, क्रेडाई मेंबरचेच फक्त स्टॉल्स होते. तर चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना ते त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं आणि त्यांनी आम्हाला शाबासकी दिली की पुण्याच्या धर्तीवर तुम्ही हे एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि मला पुण्याला पण असं शंभर टक्के बघितलं नव्हतं, एवढं छान तुम्ही एक्झिबिशन भरवलं. सर्वात आता एवढी कामं केल्यानंतर दोन वर्षात आम्ही बरीच कामं ठरवली की बाबा प्रत्येक अध्यक्ष आपल्या दोन वर्ष कार्यकाळात काय आम्ही काम करणार आहे हे मांडतो. या दोन वर्षाच्या काळात बरीच काम केली. या दोन वर्षाच्या काळात फक्त एक ऑफिसचा आमचा क्रेडाईचा राहिलेला आहे, तो माझ्या मतेप्रमाणे आशिष जे अध्यक्ष नवीन आहेत ते ऑफिसचा या कार्यकाळात शंभर टक्के क्रेडाई पंढरपूरचं ऑफिस करतील.
ह्या दोन वर्षाच्या काळात प्रत्येक सभासदांनी सहकार्य केलं. विशेष करून वुमन्स विंग असेल, युथ विंग असेल, प्रत्येक सभासद आपल्या कामधंदा बघून ह्याच्यात हिरिरीनं सहभागी झाला व पंढरपूरच्या विकासात कसं भर देता येईल ह्याचं त्यांनी सहभाग घातला. ह्याच्यासाठी मी आवर्जून मिलिंद देशपांडे, जे आमचे माजी सेक्रेटरी आहेत, त्यांचं एक नाव घेतो आणि संतोष कचरे, पी आर ओ विवेक परदेशी, अतिशय मेहनतीने त्यांनी काम केलं व दोन वर्षाच्या कार्यकाळात क्रेडाई पंढरपूर एक उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. असंच पुढच्या कार्यकाळात ही येणारी टीम ही उत्साही आहे, सक्षम आहे, हे शंभर टक्के या दोन वर्षाच्या काळात क्रेडाई पंढरपूरला अजून उंचीवर नेतील एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय क्रेडाई.
सहकारी साखर कारखाना चे कल्याणराव काळे, तसेच क्रेडाई Maharashtra चे उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर, शशिकांत जिद्दीमणी, क्रेडाई Maharashtra चे खजिनदार सुरेंद्र गोलटे, सह खजिनदार दर्शन शेटे, तसेच क्रेडाई पंढरपूरचे मावळते अध्यक्ष अमित शिरगावकर आणि नवीन पदभार ज्यांनी स्वीकारला ते आशिष शहा, त्यांचे सहकारी सचिव शशिकांत सुतार, क्रेडाई पंढरपूर बरोबरच क्रेडाई जयसिंगपूर, क्रेडाई सोलापूर, क्रेडाई सांगली, क्रेडाई कोल्हापूरवरून आलेले क्रेडाईचे सर्व सभासद आणि तुमच्या क्रेडाईचे सर्व हितचिंतक. मी पहिल्यांदाच नवीन कार्यकर्ते यांचा जो पदभार सांभाळला आहे, घेतलेला आहे, त्यांना नवीन त्यांच्या कार्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितपणानं अमित शिरगावकरांनी मागील दोन वर्षामध्ये जे काम केले त्याहीपेक्षा जास्त काम हे आशिष शहा यांच्या माध्यमातून होईल आणि त्यासाठी क्रेडाई Maharashtra ची जी काही मदत लागेल ती मदत आम्ही नक्कीच करू. तसंच क्रेडाई Maharashtra ला सुद्धा क्रेडाई पंढरपूरला मागच्या काळामध्ये नेहमीच मदत केलेली आहे, ती मदत त्यांच्याकडून Maharashtra ला सुद्धा मिळेल याची खात्री बाळगतो. मी प्रशांत मालकांशी आता बोलत असताना त्यांनी सांगितलं की क्रेडाई पंढरपूरची स्थापना होण्यापासून त्यांनी क्रेडाई पंढरपूरला सहकार्य सहकार्य केलेलं आहे आणि यापुढील काळातही मला असं वाटतं की आपल्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची आपल्याला नक्कीच मदत होईल. पंढरपूरचा विकास हा तर पूर्वी झालेलाच आहे, परंतु आता त्याच्यामध्ये आणखी कॉरिडॉरच्या माध्यमातून वगैरे डेव्हलपमेंट चालू आहे. पंढरपूरला जोडणारे सर्व रस्ते नव्याने डेव्हलप झालेले आहेत आणि होत आहे. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतंय की शहर वाढतंय आणि हे शहर वाढत असताना ज्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये चांगली सुधारणा होत असते त्यावेळेस साहजिकच आपला व्यवसाय हा पण गतिमान पद्धतीने वाढत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की क्रेडाई पंढरपूरला भविष्यामध्ये खूप चांगले दिवस नक्कीच आहेत. फार मोठ्या संख्येने इथे यात्रा भरत असते, त्यावेळेस पण बरेचसे लोक इथे येत असतात, त्याचाही बेनिफिट कुठेतरी आपल्याला नक्कीच होईल. क्रेडाई महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम घेत असतो आणि त्या कार्यक्रमांना क्रेडाई पंढरपूर जसं नेहमी उपस्थिती राहत असते. आता आम्ही क्रेडाई महाराष्ट्राकडून स्किल डेव्हलपमेंट, स्किलिंगमध्ये आम्ही काम करण्याचा विचार करत आहोत. मुख्यत्वे त्याचं कारण असं आहे की आपण पाहतो की आज मुलं शिकतायत परंतु त्यांच्या हाताला काम नाही, असं एका बाजूला चित्र आहे. पण दुसऱ्या बाजूला आमची एक खंत आहे की आम्हाला चांगली माणसं, शिकलेली माणसं मिळत नाही. तर मला असं वाटतं की हीच जी दरी निर्माण झालेली ती दुरुस्त करण्यासाठी कुठंतरी स्किल स्किलिंगच्या माध्यमातून त्यांना शिकवणं, त्या त्या वेगवेगळ्या पद्धतीची कामं शिकवून त्यांना रोजगार देण्याचं काम हे क्रेडाई महाराष्ट्राने हाती घेतलेलं आहे. त्याचं प्रायोगिक तत्वावरती आम्ही एक बारामतीला आमचं जे इन्स्टिट्यूट आहे शैक्षणिक, तिथंच आम्ही ते तो प्रोग्राम चालू करतोय आणि साधारणपणे दोन महिन्यामध्ये चालू करू. एक पायलट प्रोजेक्ट असेल आणि येणाऱ्या पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक रिजनमध्ये एक संस्था तशी स्थापन करू. एक साधारणपणे दरवर्षी कमीत कमी पाच एक हजार किंवा त्यापेक्षा जास्त मुलांना शिक्षण देऊन त्यांना रोजगार देण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. प्रशांत मालक, आपण सहकाराच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून बऱ्यापैकी काम केलेलं आहे. खरं तर सहकाराच्या माध्यमातून तो एक मोठा उद्योग उद्योगच आहे, जो आम्ही उद्योग करतो, पण तो शेतकऱ्यांसाठी तुम्ही करत असता. तुम्हाला जशा वेगवेगळ्या अडचणी त्या उद्योगधंद्यामध्ये येत असतात तशा आमच्याही व्यवसायामध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. रेराच्या अनुषंगानं थोडंसं एक ग्राहकांना चांगलं घर मिळण्यासाठी चांगलं गव्हर्नमेंटने एक इनिशिएटिव्ह घेतला आणि त्याचं स्वागत आम्ही पण केलं. Ease of ease of doing बिझनेसच्या माध्यमातून बऱ्याचशा आमच्या एक कंप्लायन्सेस ते सुलभ करण्यात आले, परंतु आता रेराच्या माध्यमातून खूप काही अडचणी आम्हाला निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे रजिस्ट्रेशन होण्यापासून अडचणी वाढत आहेत. म्हणजे एक बाजूला कंप्लायन्सेस कमी केले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला एक हर्डल्स निर्माण केले जात आहेत, असं आम्हाला कुठेतरी वाटतंय. आणि खरं तर त्यामुळे जे ग्राहकांना आम्ही घर द्यायचं म्हणतोय त्याला उशीर होतोय आणि जसा उशीर होतोय तसं सरकारला मिळणारा महसूल पण कमी प्रमाणात होतोय. तर ही तरी तरी आम्हाला हे प्रश्न जर सोडवायचे सोडवण्यासाठी आपलं मार्गदर्शन लागेल, आपलं सहकार्य लागेल, ते नक्कीच आपल्याकडनं होईल. रेडी रेकनरच्या बाबतीत पण तोच विषय आहे की रेडी रेकनरचे दर ह्या वर्षी जवळपास चार वर्षांनी वाढले. रेडी रेकनरचे दर वाढण्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटत नाही, कारण शेवटी सरकारला पण एक महसूल मिळाला पाहिजे, त्या महसुलाच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होत असतात. परंतु त्या रेडी रेकनरमध्ये खाली एक फुटनोट दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं गमक आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला त्रास होतो आहे. तर मला असं वाटतं की बावनकुळे साहेबांच्या भेटीच्या वेळी आपण जर आम्हाला सहकार्य केलं तर तोही प्रश्न सुटेल. त्याच्यामध्ये आमचा फार मोठा फायदा होणार आहे असं नाही आहे, त्याच्यामध्ये ग्राहकांचा फायदा होणार आहे. खरं तर तळमळ आमची जी आहे, आमच्या मागण्या ज्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा मागण्या ह्या ग्राहकांच्या खिशाला चाट देणाऱ्या आहेत, त्यासाठी आमच्या ह्या मागण्या राहणार आहेत. आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आता नगर विकास खात्यातले काही प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये रेड लाईन ब्लू लाईन जवळपास Maharashtra त बावीस शहरांमध्ये हा नदीकाठचा जो शहर आहे त्यांना बावीस शहरांमध्ये हा रेड लाईन ब्लू लाईनचे अडचणी आहेत, त्या पण सोडवण्यामध्ये आम्हाला आपली गरज लागणार आहे. ती आपल्याकडून नक्कीच होईल अशी खात्री बाळगतो. पुन्हा एकदा मला इथे क्रेडाई पंढरपूरच्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो, धन्यवाद देतो आणि येणारी नवीन कार्यकारिणीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
मी आशिष शहा, क्रेडाई पंढरपूरचा नूतन अध्यक्ष म्हणून वेळेअभावी सुरुवातीलाच समाधान दादा येऊन गेले. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय प्रशांत मालक, अभिजित आबा थोड्याच वेळात येत आहेत. आमचे मित्र व सहकार शिरोमणी सा वसंतराव साखर कारखान्याचे चेअरमन श्री कल्याणराव काळे, आमचे क्रेडाई Maharashtra चे नूतन अध्यक्ष प्रफुल्लजी तावरे साहेब, मंचावर उपस्थित क्रेडाई Maharashtra चे सर्व मान्यवर, क्रेडाई पंढरपूरचे सर्व माझे मंचावर उपस्थित असलेले सहकारी, समोर उपस्थित असलेले माझे क्रेडाईचे सर्व सहकारी, क्रेडाई परिवार, सर्व पत्रकार बंधू, क्रेडाई Maharashtra चे विविध शहरातून आलेले प्रतिनिधी, आमचे सप्लायर्स, ह्या सर्वांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. या प्रसंगाने या प्रसंगानिमित्त मी प्रथम आमच्या पूर्वीच्या सर्व अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्व पुढे पुढच्या कार्यकारिणी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, कारण त्यांच्या योगदानामुळे, त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज क्रेडाई पंढरपूर जी दोन हजार तेरा साली स्थापन झाली होती ती आज या पदावर, या उंचीवर आलेली आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून पुढे जात आहे. निश्चितच क्रेडाई पंढरपूरचे अध्यक्षपद हे केवळ प्रतिष्ठेचेच नाही, तर एक समर्पणाचे, जबाबदारीचे आणि समाजाप्रती, संघटनेप्रती कर्तव्याचे जाणीव करून देणारे पद आहे, याची मला जाणीव आहे. आज क्रेडाई जिथे पोहोचलेली आहे त्यामध्ये जसे खूप जणांचे योगदान आहे, तसे आज मी इथे जर उभा आहे तिथे सर्वप्रथम माझे कुटुंब, शहा गाडगे जोशी कुटुंब, नंतर आमचं एक्सटेंडेड फॅमिली ज्याला आपण म्हणतो क्रेडाई परिवार, हे माझ्याशी जे काय माझ्याबरोबर राहिलेले आहेत, माझे सहकारी, ह्यांच्या समर्थन व प्रोत्साहनामुळेच मी आज इथे उभा आहे. क्रेडाई Maharashtra काय आहे? बऱ्याच जणांना क्रेडाई म्हणजे Confederation of Real Estate Association of India हे बहुतांश लोकांना माहिती नसेल. त्याची माहिती आपल्याला मान्य अध्यक्ष प्रफुल्ल तावरे यांच्या भाषणातून, त्याच्यापूर्वी आपण एक क्लिप दाखवणार आहे, त्याच्यातून येईलच. पण बांधकाम व्यावसायिकांनी एका हेतूने एकत्र येऊन स्थापन केलेली संघटना आहे. सध्या क्रेडाई पंढरपूरमध्ये आम्ही पंचेचाळीस सदस्य आहोत, जे एकत्र येऊन नियमावलीचा अवलंब करून व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढील दोन वर्षामध्ये जसं आता मगाशी आम्ही शिरगावकरांनी सांगितलं, आम्ही केलेले कार्यक्रम जे होते त्याच धर्तीवरती कार्यक्रम ठेवून अजून व्यवसायाला फायदा होईल, शहराला फायदा होईल, संघटनेला फायदा होईल, अशा पद्धतीचे कार्यक्रम आमच्या काही मनामध्ये आहेत, ते आपल्यासमोर मांडू इच्छितो. त्यासाठी अर्थातच संघटनेची संघटनात्मक मजबूती, प्रत्येक सदस्याचा सक्रिय सहभाग आवश्यक असतो. तो अभिमानाने मी सांगू इच्छितो की प्रत्येक सक्रियाचा सहभाग, प्रत्येक सदस्याचा सक्रिय सहभाग नेहमीच असतो. त्याचाच परिणाम, त्याची चुणूक आज आपल्याला आजच्या कार्यक्रमात दिसली असेल, ज्यामध्ये युथ विंगचे नवीन सदस्य आमचे, त्यांनी हिरिरीने भाग घेऊन सर्वांनी परिश्रमाने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी घेतलेली आहे. तर ते सहकार्य या दोन वर्षामध्ये वाढावं, त्यासाठी ओपन कम्युनिकेशन असावं, पारदर्शकता असावी, ही सूत्रे आम्ही राबवणार आहोत. त्यानंतर आपल्या व्यवसायाचा अविभाज्य भाग म्हणजे आपले कामगार बांधव. मागच्या वर्षी आम्ही कामगार नोंदणीसाठी प्रयत्न केलेले होते, त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्या कामगारांच्या नोंदणीमुळे त्यांना सरकारी योजनांचे विविध लाभ मिळणार आहे. पण ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, तर कामगारांसाठी विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी दोन वर्ष आम्ही सक्रिय राहू, त्यांची नोंदणी सतत चालू राहू. कारण क्रेडाई पंढरपूरचे जे कामगार बांधव आहेत त्यांची नोंदणी म्हणजे खऱ्या कामगारांची नोंदणी आहे, ते कागदावरचे नाहीत, हे मी सांगू इच्छितो. स्किल्ड लेबर ही या व्यवसायाची गरज आहे. सतत त्यांना ट्रेनिंग देणे, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण देणे हा आमचा या दोन वर्षामध्ये कार्यक्रम राहील. त्यासाठी नूतन अध्यक्ष माननीय प्रफुल्लजी तावरे सरांनी कुशल कामगार योजना म्हणून दोन वर्षाचा एक प्रोग्राम आखलेला आहे, त्याचेही आपण एक क्लिप थोड्या वेळात बघणार आहोत. बांधकाम कामगारांची सुरक्षितता आणि जीवनमान सुधारण्याच्या उपक्रमावर भर असेल. थोडक्यात शिकवू, घडवू, पुढे नेऊ या तत्वावर कौशल्य प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन करू. आम्हाला व्यवसाय करताना रोज किंवा सर्वप्रथम संबंध येतो प्रशासनाशी, तर प्रशासनाशी सकारात्मक समन्वय असावा. पंढरपूर नगर परिषद असेल, महसूल असेल, त्यांच्याशी समन्वय साधू, नवीन आलेली नियमावली समजावून घेऊ आणि त्यामध्ये जर काही आम्हाला त्रुटी असेल तर त्यासाठी आम्ही स्थानिक नेतृत्वाकडे नेहमीच दाद मागतो आणि प्रशांत मालक असो, समाधान दादा असो किंवा आज असणारे सर्व नेते असो, ते आम्हाला नेहमी त्याच्यात सहकार्य करतात. प्रशांत मालकांना मी या निमित्ताने एक आमची अडचण मांडू इच्छितो. सातबाऱ्याची जी अडचण आहे ती पंढरपूरच्या जास्तीत जास्त स्कीम ह्या पंढरपूरच्या उपनगरामध्ये आहे. इथे अजून सिटी सर्वे उतारा नाही आहे, सातबारा आहे. पण ते सातबाऱ्यावरती आपल्याला सदनिकांची नोंद संपूर्ण होऊ शकत नाही, तर त्यासाठी आपल्याला तांत्रिक अडचण येत आहे.
पदग्रहण सोहळा आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. Maharashtra क्रेडाईचे अध्यक्ष तावरे साहेब या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले होते. खरं तर Maharashtra तले खूप मोठं बांधकाम क्षेत्रातलं नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज पंढरपूरमध्ये अतिशय उत्साहाने हा सगळा सोहळा पार पडलाय. खूप मोठ्या अपेक्षा आहेत Maharashtra क्रेडाईकडून. बांधकाम व्यावसायिक एकीकडे स्वतःच्या व्यापामध्ये बिझी असताना क्रेडाईकडून पंढरपुरामध्ये देखील अनेक विधायक उपक्रम राबविले गेले. तसंच क्रेडाई पंढरपूरच्या पदग्रहण सोहळ्यास उपस्थित राहत असताना या नूतन पदाधिकाऱ्यांकडून आपल्या अपेक्षा काय?
नक्कीच क्रेडाई Maharashtra हा विविध योजना राबवत असतो. त्याच्यामध्ये ग्राहकांसाठी चांगली घरं देण्याच्यासाठी आम्ही आता उपक्रम करून घेतोय आता हाती की स्किलिंगचा स्किलिंगच्या उपक्रमामध्ये आम्ही बांधकाम कामगारांना तर ट्रेनिंग देणारच आहोत, पण जे जे बेरोजगार मुलं आहेत त्यांनाही आपण एक ट्रेनिंग प्रोग्राम देऊन त्यांना या व्यवसायात आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांच्या हाताला काम कुठंतरी मिळावं ही भूमिका आहे आणि ही भूमिका आम्ही बजावत असताना क्रेडाईच्या Maharashtra च्या ज्या भूमिकेशी क्रेडाई पंढरपूरनं सुद्धा आहे त्या भूमिकेशी सहमत होऊन आम्हाला सहकार्य करावं आणि साहजिकच पंढरपूरमध्ये सुद्धा स्किल लेबर तयार व्हावी यासाठी आमचा पुढाकार राहील.
पंढरपूर क्रेडाई शाखेने मागील दोन तीन वर्षामध्ये अनेक विधायक उपक्रम राबवले. यामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करणे, आरोग्य तपासणी करणे, त्याचबरोबर त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करणे यासारखे उपक्रम राबवले गेलेले आहेत. आता या पंढरपूर क्रेडाईच्या संघटनेला Maharashtra त काम करण्याची संधीही मिळालेली आहे. नुकतंच संभाजीनगर येथे आमिरजींचा सत्कारही झालेला आहे. आता या नूतन पदाधिकाऱ्यांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
नक्कीच गेल्या दोन वर्षामध्येच नाही तर मागच्या क्रेडाईचं पंढरपूरचे स्थापन झाल्यापासून जे काही काम क्रेडाई पंढरपूर करतंय आम्ही नेहमी बघत असतो की खरंच कौतुक आहे आम्हाला पण की आज एक छोटं शहर, फार मोठ्या प्रमाणात जरी शहर नसलं तरी छोट्या शहरातून सुद्धा आपल्या क्रेडाई पंढरपूरचे बिल्डर्स क्रेडाईच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. मला असं वाटतं की यापुढील काळामध्ये त्याहीपेक्षा चांगलं काम होऊ शकतं आणि त्यासाठी क्रेडाई Maharashtra नेहमीच क्रेडाई पंढरपूरच्या पाठीशी उभं राहणार आहे. स्किलिंगच्या द्वारे आम्ही जे काम करतो त्याच्यामध्ये तर त्यांचा सहभाग राहणारच आहे आणि क्रेडाई Maharashtra मध्ये पण आपण काही सभासदांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण नुकताच आता पुढील आठवड्यामध्ये कामगार सप्ताह घेत आहोत. कामगार दिन एक तारखेला आहे, तिथपासून ते एक ते सात तारखेपर्यंत कामगार दिन घेत आहोत. जे पंढरपूरनं मागच्या काळातही काम केलं, कामगारांसाठी काम केलं, तेच आम्ही या सप्ताहामध्ये काम करत आहोत आणि निश्चितपणानं क्रेडाई पंढरपूर याच्यामध्ये Maharashtra मधल्या इतर शहरांपेक्षा अग्रेसर राहील याची मला खात्री आहे.
पंढरपूर हे भूवैकुंठ म्हटलं जातं. या ठिकाणी कोट्यावधी भाविक येतात. या ठिकाणी हजारो कोटी रुपये खर्च करून विकास आराखडे राबवण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. अशा वेळी बांधकाम तंत्रज्ञान आणि बांधकाम क्षेत्रातली एक नावाजलेली संघटना म्हणून क्रेडाई ओळखली जाते. या संघटनेची खूप मोठी मदत होणार आहे, ती कशा पद्धतीने होईल असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, शहर वाढत असताना बांधकाम क्षेत्रालाही त्याच्यामध्ये वाढीसाठी खूप काही गोष्टी आहेत, त्याच्यासाठी एक पूरक गोष्टी होतात आणि हे शहर वाढत असताना बांधकामामध्ये नवनवीन तंत्रज्ञान यायला पाहिजे आणि ते नवीन तंत्रज्ञान मोठ्या शहरांकडून ह्या वाढणाऱ्या शहरांकडे आलं पाहिजे, याच्यासाठी आमचा क्रेडाई Maharashtra चा नेहमीच प्रयत्न राहणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही क्रेडाई पंढरपूरला सहभागी करून घेऊ आणि हे नवीन तंत्रज्ञान पंढरपूर सारख्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करून एक चांगलं शहर कसं वाढेल त्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
राज्याच्या तिजोरीच्या चाव्या बारामतीच्या हातात आहेत सध्या. अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि तुमचे आणि त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. आता प्रशांत मालकांनी उल्लेख केल्याप्रमाणे थेट सहाव्या मजल्यापर्यंत कुठल्याही परवानगीशिवाय तुम्हाला प्रवेश आहे. अशा वेळेला क्रेडाई संघटनेच्या राज्यभरातील सदस्यांना एक अपेक्षा आहे की क्रेडाई जे उपक्रम राबवले जातं त्याला शासनाचंही तितक्याच ठोस प्रमाणात पाठबळ मिळालं काय वाटतं?
नक्कीच माझे आणि आम्ही बारामतीकर आहोत, दादांचे संबंध असल्यामुळे आम्हाला तो एक कुठंतरी प्लस पॉईंट नक्कीच मिळेल. पण विना परवानगी चौ सहाव्या मजल्यावर जाता येणार नाही, कारण ती कायद्यात कायद्याची जरा थोडीशी पायमल्ली होईल. परंतु मला खात्री आहे की क्रेडाईला दादा सहकार्य करतील. परवाच एकवीस तारखेला क्रेडाई Maharashtra पदग्रहण समारंभ झाला, त्यावेळी दादा उपस्थित होते. दादांनी ते आम्हाला सांगितलेलं आहे की सुरुवातीला तुम्ही अधिकाऱ्यांच्या भेटी घ्या, त्यांच्या माध्यमातून जेवढे प्रश्न मार्गी लागतील तेवढे मार्गी लावा आणि जिथं अडकलेले प्रश्न असतील त्यासाठी माझ्याकडे या. गरज पडली तर माझ्या पातळीवर, नाही तर उद्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अशा लोकांना भेटूनही आपण ते प्रश्न मार्गी लावू याची त्यांनी खात्री दिलेली आहे. आणि नक्कीच आपण हे प्रश्न त्यांच्या माध्यमातून ल- नक्की मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. आज या ठिकाणी पंढरपूर क्रेडाईचा जो पदग्रहण सोहळा पार पडला, यासाठी प्रफुल्ल तावरे साहेब, Maharashtra क्रेडाईचे प्रेसिडेंट प्रफुल्ल तावरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. इथल्या पंढरपूर क्रेडाईच्या केलेल्या कामाचं कौतुक करत असतानाच राज्य शासनाच्या माध्यमातून आणि क्रेडाईच्या माध्यमातून जे काही उपक्रम राबविले जाणार आहेत, जे पाठबळ क्रेडाई सदस्यांना दिलं जाणार आहे, याची त्यांनी माहिती दिलेली आहे. पंढरपूर क्रेडाईचं काम निश्चितपणे प्रशंसनीय राहिलेलं आहे आणि प्रफुल्ल तावरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही नवीन पदाधिकाऱ्यांची जी टीम आहे ती निश्चितपणे याहीपेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. धन्यवाद.